काय शूट करतो?
अशा ज्यावेळेस वेगळे एफर्ट आले तो जो अंडरग्राऊंड नाला आहे तो व्यवस्थित आपण मोठी मशीन
हा, तेच ना. आपण कुठे आलो ते दाखवलं पाहिजे ना.
त्यांच्याबरोबर
लावून साफ केल्यावर सर पाणी साचून होतं. साडेचारला असं कुठलाही पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस
माजी महापौर हर्षल वैद्य उपस्थित आहेत आणि
त्या ठिकाणी आपण त्रेसष्ट पंप बसवले आणि त्रेसष्ट पंप हे रात्रभर चालू ठेवले.
खासदार नरेश म्हस्के हे या ठिकाणी या ठिकाणी जे सुरू असलेलं काम आहे त्याची पाहणी करतात.
त्याचप्रमाणे झाली तर आपण एक थोडंसं स्ट्रॅटेजी अशी केली सर, दोन पंप पंधरा एच पीचे आपण आता मागच्या आठ दिवसापूर्वी टाकले आणि आपण त्याची वॉटर लेवल जेव्हा ड्राय स्पेल असतो तेव्हा आपण खाली एक दिवस दोन दिवस म्हणजे ही किती होईल तरी देखील होणार नाही.
तरी सुद्धा मोठी होणार.
यावेळेस सर आपण केलेली ती एक उपाययोजना आहे.
अरे
जेव्हा कधी असा पाऊस चालू होतो तर ते तिथे उपस्थित होतात.
गो गोवा
त्यामुळे सर आत्ता सध्या तरी आता कुठेही पॅनिक सिच्युएशन महापालिका क्षेत्रात नाही.
ए बुवा ते
आज सकाळपासून ठाणे शहरामध्ये
पाऊस व्हायला
लक्ष्मणबाई कंपाऊंड मध्ये दहा घरापर्यंत पाणी
मुसळधार असा पाऊस पडतो आणि त्यामध्ये व्यवस्थापनाच्या भेट घेतलेली आहे
रस्ता
तुम्ही बोलून कुठे भरलं
आणि आपला आपत्कालीनचा प्रमुख कोण आहे?
आपले सर तडवी आहे, म्हणजे जसं पूर्वी हे असायचे संतोष कदम असायचे.
संतोष
पण ती सुरुवातीला कुठे जागेवर होता काय जरा सांगा सगळ्यांना. तू फोन उचलायचा, तू असायचा, पण तो तडवी नसायचा.
हो सर, असं त्यांना असतात सर, म्हणजे त्यांची बाब इथून पुढे मात्र कंटिन्यू इथे थांबून तक्रारी तक्रारीचं
हो चालेल. त्याप्रमाणे
हो चालेल.
निवारण करा.
प्रभाग समिती वाईज तुम्ही लोकांना ऍक्टिव्ह करा.
सुरुवातीच्या याला ह्यांना काही माहितीच नव्हतं, काय व्यवस्थाच नव्हती काय. हा गोदापुरे फोन उचलतो पण तडवी
ही झाडं पडली, एवढं पाणी तुंबलेलं. तुम्हाला मी सांगतो, मी साडे अकराला साहेबांची प्रचार चालू होता ना तेव्हा गेलो होतो, एवढं पाणी तुंबलेलं. मी पाटोळीला बोलवलं तुमचा तो
सिनियरिटीला दुरुस्त केलेली नाही.
काम केलं पाहिजे ना बाहेर.
काम करायला पाहिजे सुरुवातीला ना माणसाने काय नाही
संतोषचं कसं संतोषचं कसं होतं?
बाकीचं आम्हाला काय पडल्यानंतर
संतोष सर रात्री जाऊन तिथं स्पॉटला जाऊन सर की नाही पण करायचं.
सुरुवातीच्या दिवशी पाऊस झाला ना, यांच्याकडे सामान पण नव्हतं.
ते पण ते पण काढायला लावतो. ते तुमची लोक म्हणतात पण आमची नाही केली.
त्यांना केलं नव्हतं सहाय्यक आयुक्त.
नाही, आता आपण काही करू निश्चित.
हा, भविष्यात काय होतं का नक्की
प्रत्येक जण गोदापुरेला कुठे करणार?
नाही, निश्चित
नाही तर
आणि गोदापुरेला आम्ही रात्री सांगणं बारा वाजता जा त्या माणसं तेही चुकी.
पूर्ण टीम आलं
खासदार साहेब, मागच्या पहिला पावसाचा पत्रा पडला तर एक तास कोणी आला नव्हता. मी फोन एक तास आधी फोन केलेला, कोणी आला नव्हता.
ते सांग.
त्या
तरी लाख लाख रुपये पगार घेतात, त्यांना काय मिळतो? प्रत्येक गोष्टी T D R F T D R F.
आपली ह्याची पण आपली आरक्षक यंत्रणा पण पाठवली होती सर त्यावेळेस.
प्रत्येक गोष्टी T D R F T D R F करतात ते.
सगळी फील्डवर असतात, पण आता इथून पुढे तरी
त्यांना काय पगार देतो आपण टीडीआरएफ ला? प्रत्येक गोष्टी टीडीआरएफचं नाव घेतात ते.
केला सर महासभेला आत्ताच्या घेतलाय आपण आणि शासनाला आत्ता सर आला आत्ता शासनाला
किती दिवस झाले? किती दिवसापासून पेंडिंग विषय आहे टीडीआरएफचा?
फक्त तो आचारसंहिता होता तेवढाच पा कालावधी पडला
मग आचारसंहिता आचारसंहिता करतात.
नाही, ते काय करतात, किती लिहितात त्याच्यामध्ये आणि
हे कुठे पाणी भरलं, आता इथे पाणी भरलं, इथून काय कळाल्यानंतर यांना कसं कळणार? प्रभाग समिती
तक्रार आपली जी घेऊ.
मी काय म्हणतो, आपल्या ठाणे महापालिकेचं दाखवा ना, कुठल्या एरियाचे कॅमेरा लावलेले आहेत.
सर कुठे
हे जरा थोडंसं साहेब थांबा जरा.
ठाणे
साहेब
थांबता थांबता
जवळ सांगा तुम्ही.
सर? याच्यामध्ये सर आपले हे दहा युनिट्स आहेत, दहा आणि बारा बारा सर हंटिंग लाईन्स आहेत.
बरोबर आहे. तुम्ही काय हे
याच्यामध्ये सर एक एक फोन उचलले की त्या त्या डायरेक्टली कॉल लागतो.
मना परफेक्ट बसेल मना सर का
ते पूर्णपणे आता सध्या आपण करतो.
बोल नका रे, फोटोमध्ये आवाज येतो.
आणि ह्या ह्या जे चार मॉनिटर्स आहेत, मॉनिटर आपण ऑब्झर्व करत राहतो. प्लस सर आपण स्टेटचं जे डिझास्टर मॅनेजमेंट आहे प्लस डिस्ट्रिक्टचं जे आहे त्या त्याला देखील आपण कनेक्टेड आहोत. आणि त्याची पूर्वतयारी करून घेतली आणि मान्सून कालावधीमध्ये आपण आपण
नमस्कार, मुंब्र्यातून साळवे बोलतोय. वरील घटनास्थळी काम संपून आम्ही फायर स्टेशनला जातो, समजले का?
हा, हे बरोबर. सीएम साहेब पण मुंबई यालाच गेले.
हो सर. सर.
तुमचे आहे सगळे काम.
अतिवृष्टीचा जे आहे अलर्ट देण्यात आलेला आहे. आताच थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी देखील मंत्रालयातील आपत्ती कक्षात व्यवस्थापनाला भेट दिलेली आहे. आपण देखील ठाणे महानगरपालिका आपत्ती काय नेमका या संपूर्ण भेटीदरम्यान हे झालं?
महापालिकेची यंत्रणा आणि सगळीकडे पाऊस जास्त झाल्यामुळे जे काय उपाययोजना आहे, त्याचं नियोजन आहे, या कामाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि जो काही पाऊस पडतोय त्या ज्या ठिकाणी झाडं उन्मळून पडतायत त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई करणं, त्याचबरोबर जे काही पावसामुळे खड्डे पडले असतील ताबडतोब ते भरणं, कारण भविष्यामध्ये दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकतात. पाणी साचलेलं असतं, खड्डा दिसत नाही. फार कमी अशा काही घटना आहेत किंवा कमी ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत, परंतु ते सुद्धा ताबडतोब आपण भरायला लावलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेने काळजी घेतली होती, त्या ठिकाणी पंप, माणसं इन ॲडव्हान्स त्या ठिकाणी लावली गेली होती. आणि कायम तो जो काही उपाय आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतोय. आणि तुम्ही पाहिलं असेल की एवढा पाऊस पडला पण वंदना टॉकीज असेल किंवा पेढ्या मारुती असेल त्या ठिकाणी जे पाणी भरण्याचं प्रमाण आहे ते या आजच्या पावसामध्ये कमी आहे, कारण ऑलरेडी त्या ठिकाणी आपण पंप लावले होते, पंपांची संख्या वाढवलेली आहे. आणि महानगरपालिकेची यंत्रणा जे रात्रंदिवस काम करते त्यांना प्रोत्साहन देणं आणि कामाची पाहणी करणं, आणि ज्या ठिकाणी काम होत नाही ते लोक ते सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून ते करून घेणं, या यासाठी आमचे सर्व नगरसेवक असतील, माजी नगरसेवक आहेत, सगळे महापालिकेचे पदाधिकारी आहेत, आम्ही या ठिकाणी व्हिजिट घे के केलेली आहे आणि अधिकाऱ्यांची एक बैठक घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी पावसा खड्डा जास्त पाणी भरण्याची शक्यता आहे त्या ठिकाणची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्यांना अलर्ट राहण्याकरता सांगितलेले आहे.
सर, अनेक ठिकाणी पाहिलं तर पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती पडण्याची शक्यता असते, त्याबद्दल कशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत?
आपण ऑलरेडी सगळ्या इमारतींना नोटीस दिलेल्या आहेत. इन ॲडव्हान्स त्यांना खाली करण्याकरता ज्या काही धोकादायक इमारती आहेत त्यांना इन ॲडव्हान्स आपण त्यांना सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा आपण रिपेअरिंगचं सुद्धा आपण सांगितलं होतं आणि बऱ्याचशा इमारती आपण खाली केलेल्या आहेत.
सर, हे हिंदी में.